मुंबईसारख्या मायानगरीत जिथं प्रत्येक इंच जमिनीची किंमत करोडोंमध्ये मोजली जाते, तिथे एक सामान्य माणूस आपल्या वडिलोपार्जित जमिनीसाठी लढतोय. ही कथा आहे वैभव ठाकूर यांची, ज्यांनी बनावट नकाशांच्या जाळ्यात अडकलेल्या आपल्या जमिनीसाठी आणि मुंबईतील अनेक अनधिकृत बांधकामांविरोधात एकट्याने लढा दिला. पण हा लढा फक्त त्यांच्यापुरता मर्यादित नाही, तर हा आहे मुंबईच्या मातीत लपलेल्या एका मोठ्या रॅकेट विरोधातला लढा, जिथं बनावट कागदपत्र आणि लबाडीच्या आधारे जमिनी गिळंकृत केल्या जातात. मुंबई हे फक्त शहर नाही, तर स्वप्नांचा आणि संधींचा खजिना आहे. पण या चकचकीत शहराच्या मागे एक अंधारं विश्व आहे, जिथं कागदपत्रांमध्ये फेरफार करून, नकाशे बनावट करून सामान्य माणसांच्या हक्काच्या जमिनी हिसकावल्या जातात. मालाडच्या एरंगळ गावात राहणारे 48 वर्षीय वैभव ठाकूर यांच्या बाबतीत असंच काहीसं घडलं. पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी माहितीच्या अधिकाराचा आधार घेत धाडस आणि चिकाटीच्या जोरावर या बनावट नकाशांच्या रॅकेटचा पर्दाफाश केला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. वैभव ठाकूर हे मालाडच्या एरंगळ गावचे रहिवासी, एक सामान्य माणूस जो ठाण्यात वाहन चालक म्हणून काम करतो. आपल्या आई आणि काकूसोबत राहणाऱ्या वैभव यांचं वडिलोपार्जित घर आणि 5.75 गुंठे जमीन मालाडच्या एरंगळ गावात आहे. पण 2016 मध्ये जेव्हा ते आपली जमीन पाहण्यासाठी गेले तेव्हा त्यांना धक्काच बसला. त्यांच्या जमिनीवर आणि शेजारील शासकीय जागेवर मेहता नावाच्या एका कंपनीने अतिक्रमण केलं होतं. इतकंच नाही तर बनावट कागदपत्रांच्या आधारे तिथं अनधिकृत बांधकाम उभं केलं होतं. वैभव यांनी या विरोधात आवाज उठवला. त्यांनी 2016 मध्येच मुंबई महानगरपालिकेकडे तक्रार केली, पण त्यावेळी कोणतीही कारवाई झाली नाही. मग त्यांनी 2018 मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धाव घेतली. माहितीच्या अधिकारातून त्यांनी कागदपत्र गोळा केली आणि त्यातून एक धक्कादायक सत्य समोर आलं. त्यांच्या जमिनीच्या कागदपत्रांमध्ये फेरफार झाला होता. बनावट नकाशांच्या आधारे त्यांची जमीन आणि शेजारील शासकीय जागा बळकवण्याचा डाव खेळला गेला होता. एरंगळ हा भाग CRZ म्हणजेच किनारी नियमन क्षेत्र म्हणून ओळखला जातो, जिथे व्यावसायिक बांधकामांना कडक निर्बंध आहेत. तरीही तिथं बंगले उभे राहिले होते. अतिक्रमणकर्त्यांनी दावा केला की हे बांधकाम 1960 पूर्वीच आहे आणि ते फक्त दुरुस्त केलं आहे. पण वैभव यांनी सिटी सर्वेकडे मूळ नकाशांची मागणी केली आणि सत्य समोर आलं. त्यांच्या जमिनीवर यापूर्वी कधीच बांधकाम नव्हतं. अतिक्रमणकर्त्यांनी भू अभिलेख नकाशांमध्ये फेरफार करून खोटी कागदपत्र तयार केली होती. वैभव ठाकूर यांनी हार मानली नाही. स्थानिक पोलीस ठाण्यापासून ते महसूल कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय आणि कोर्टापर्यंत त्यांनी प्रत्येक दार ठोठावलं. माहितीच्या अधिकाराच्या आधारे त्यांनी पुरावे गोळा केले. त्यांनी सातबारे, गुगल मॅप्स, सॅटेलाइट छायाचित्र आणि भू अभिलेखांचे रेकॉर्ड तपासले. यातून त्यांनी सिद्ध केलं की त्यांच्या जमिनीवर 1960 नंतर कोणतंही बांधकाम नव्हतं. तरीही अतिक्रमणकर्त्यांनी बनावट कागदपत्रांच्या आधारे बांधकाम उभं केली होती.
या प्रकरणात वैभव यांनी एक मोठं सिंडिकेट उघडकीस आणलं. या सिंडिकेट अंतर्गत सीआरझेड क्षेत्रातील जमिनींवर बनावट कागदपत्रांच्या आधारे बांधकामं केली जात होती. ही बांधकामं मूळ मालकांच्या नावावर दाखवली जायची, जेणेकरून कायदेशीर अडचणी येऊ नयेत. वैभव यांनी 2019 मध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात याबाबत तक्रार केली. त्यांच्या प्रयत्नांमुळे गोरेगाव पोलीस ठाण्यात 2020 मध्ये पहिला गुन्हा दाखल झाला. या प्रकरणात 2 एजंट्सना अटक झाली आणि 2 गुन्ह्यांमध्ये चार्जशीट दाखल झालं. वैभव यांनी 2024 मध्ये हायकोर्टात रिट पिटिशन दाखल केली. कोर्टाने त्यांची बाजू ऐकून विशेष तपास पथक म्हणजे सीएसआयटी स्थापन करण्याचे आदेश दिले. या तपासातून अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या. मुंबईतील 884 नकाशांपैकी 102 नकाशांमध्ये फेरफार झाल्याचं उघड झालं. या प्रकरणात 13 जणांना अटक झाली, 2 अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं आणि 19 कर्मचाऱ्यांविरुद्ध विभागीय चौकशी सुरू झाली. मुंबई महानगरपालिकेनेही या प्रकरणात कठोर पावलं उचलली. मे 2025 अखेरपर्यंत मालाडमधील 101 अनधिकृत बांधकामं पाडण्याचं नियोजन आहे. वैभव यांच्या जमिनीवरील अनधिकृत बांधकामही कोर्टाच्या आदेशानंतर पाडण्यात आलं, पण त्यांच्या स्वतःच्या जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी त्यांचा लढा अजूनही सुरू आहे. वैभव ठाकूर यांनी माहितीच्या अधिकाराचा म्हणजेच आरटीआयचा वापर करून हे सगळं प्रकरण उघडकीस आणलं. सुरुवातीला त्यांना आरटीआय कसा वापरायचा हेही माहित नव्हतं, पण त्यांनी हार न मानता चिकाटीने कागदपत्र गोळा केली आणि सत्य समोर आणलं. त्यांच्या या प्रयत्नांमुळे बनावट नकाशांचं रॅकेट उघड झालं आणि अनधिकृत बांधकामांवर कारवाईला गती मिळाली. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन आमदार प्रवीण दरेकर यांनी विधानसभेत हा मुद्दा उपस्थित केला. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी भूमाफियांविरुद्ध कठोर कारवाईचं आश्वासन दिलं. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी नकाशे आणि भू अभिलेखांचा डिजिटायझेशन करण्यावर भर दिला जाणार आहे. वैभव ठाकूर यांची ही कहाणी म्हणजे एका सामान्य माणसाच्या असामान्य धैर्याची आणि चिकाटीची गाथा आहे. त्यांनी एकट्याने एका मोठ्या रॅकेट विरुद्ध लढा दिला आणि सत्य उघड केलं. त्यांच्या या लढ्यामुळे मुंबईतील अनेक अनधिकृत बांधकामांवर कारवाई होत आहे, पण वैभव यांचा स्वतःच्या जमिनीसाठीचा लढा अजूनही सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं, एक सामान्य माणूस जो नोकरी सांभाळत आपल्या हक्कासाठी लढतो, त्याच्या या लढ्याला तुम्ही काय म्हणाल? वैभव ठाकूर यांची कहाणी तुम्हाला प्रेरणा देते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.